नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 17 फेब्रुवारी 2025, वार आहे सोमवार. तर आज आलेले आहे औदुंबर पंचमी. पंचमी तिथी ही प्रत्येक महिन्याला येते, पण माघ कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या तिथीला औदुंबर पंचमी असे म्हटले जाते. आणि हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी स्वामी महाराज शैल्यगमनाला गेले. त्यानंतर श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा ते प्रत्यक्ष दर्शन देऊन 5 दिवस त्यांच्याकडनं सेवा स्वीकारली होती. आणि आजच्या पावन तिथीलाच स्वामी महाराज हे अदृश्य झाले होते. आणि म्हणूनच वाडीला गुरुप्रतिपदेपासून ते औदुंबर पंचमीपर्यंत जागरणाचा महोत्सव साजरा केला जातो आणि म्हणूनच ही औदुंबर पंचमी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजेच दत्तगुरू आणि दत्तगुरू म्हणजेच आपले स्वामी. तर म्हणूनच आपल्या देवघरामध्ये या तिन्हीपैकी जी कोणती मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याची आवर्जून या दिवशी पूजा करायची आहे. पिवळी वस्त्र, पिवळी फुलं, पिवळं नैवेद्य अर्पण करायचं आहे, तुपाचा दिवाही लावायचा आहे. तर हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी पृथ्वीवर दत्त तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि त्यामुळेच या दिवशी काही उपाय हे अवश्य करावे. तर असाच एक उपाय आपल्याला आजच्या दिवशी करायचा आहे. तर तो कसा आणि केव्हा करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक उंबराचं पान. तर औदुंबर वृक्ष म्हणजे साक्षात दत्तस्थान आणि या झाडामध्ये दत्ताचा वास असतो. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली दत्तगुरूंनी साधना केली होती आणि या वृक्षाला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण या भगवान विष्णूंनी औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळं येतील. आणि औदुंबर पंचमीच्या दिवशी जो कोणी व्यक्ती या झाडाची भक्तिभावाने पूजा करेल त्याच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतील. आणि या झाडामध्ये दैवी शक्ती आहे आणि त्यामुळेच या झाडाच्या पानांचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता. इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय अवश्य या औदुंबर पंचमीच्या दिवशी करा. तर बघा, खूप दिवसांपासूनची एखादी इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल तर अवश्य तुम्ही या दिवशी हा उपाय करून बघा. अगदी मनोभावे जर तुम्ही कोणताही उपाय केला तर नक्कीच त्याचे फळ आपल्याला मिळत असते. तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जी काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मग ती कोणतीही इच्छा असो, आर्थिक, मानसिक, शारीरिक जे काही त्रास किंवा संकट असेल किंवा यश मिळत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता.
तर या उंबराच्या झाडाचा थेट संबंध शुक्रग्रहाशी आहे आणि शुक्रग्रह हा धनासंबंधित मानला जातो. तर हा उपाय या दिवशी केला तर आर्थिक अडचणी आपल्या या कमी होतील, घरातील गरिबी दरिद्री दूर होईल. तर या उपायासाठी आपल्याला पिवळे कपडे या दिवशी परिधान करायचे आहेत आणि नसेल तर तुम्ही काळा रंग सोडून इतर कोणतेही वस्त्र परिधान करू शकता. त्यानंतर या उपायासाठी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. एक चमचा त्यामध्ये गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि हे जल औदुंबर झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर 11 प्रदक्षिणा देखील घालायची आहे आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप देखील करायचा आहे. त्यानंतर एक पान आपल्याला आणि एक छोटीशी काडी तोडून आपल्याला घ्यायची आहे आणि तोडण्याआधी प्रार्थना करा की मी हे पान तोडत आहे या या उपायासाठी असं म्हणून आपल्याला तो पान घरी घेऊन यायचा आहे. घरी आणल्यानंतर आपल्याला ते पान स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि ते मिक्स करायचं आहे आणि त्या हळदीने आपल्याला त्या पानावरती काडीने आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा अगदी थोडक्यात आपल्याला लिहायची आहे. मग धनासंबंधी असेल तर धनप्राप्ती, मुलांची प्रगती असेल तर मुलांची प्रगती, कर्ज असेल तर कर्ज असं आपल्याला थोडक्यात लिहायचं आहे. आणि हे पान दिवसभर आपल्याला देवघरासमोर किंवा दत्तांच्या फोटोसमोर किंवा स्वामींचा फोटो असेल तर त्यासमोर आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर त्या पानाला हळदी कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. दिवसभर ते पान तिथेच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हे पान उचलून घ्यायचं आहे आणि एका लाल कपड्यामध्ये ते गुंडाळायचं आहे आणि ज्या झाडाचं पान आणलेलं आहे तर त्याच झाडाच्या मुळाशी आपल्याला एक खड्डा करून तिथे पुरायचं आहे किंवा तुम्ही त्या झाडाच्या एखाद्या फांदीला बांधलं तरीही चालेल. तर अवश्य तुम्ही उद्या आज दिवसभरामध्ये कधीही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उंबराच्या पानाचा हा अगदी साधा आणि सोपा उपाय करून बघा. नक्कीच तुमच्या ज्या काही इच्छा असतील, कठीणातील कठीण इच्छा नक्कीच पूर्ण होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.